जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत महसूल विभागातर्फे क्षेत्रीय स्तरावर ग्रामीण भागात सर्वसामान्य जनता, शेतकरी, विद्यार्थी, महिला यांचे महसूल विभागाशी संबंधित दैनंदिन प्रश्नाचे निराकरण करणे व जनतेच्या तक्रारी निकालात काढणे, तसेच प्रशासन अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम व गतिमान करण्यासाठी राज्यामध्ये मंडळ स्तरावर समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबत उपसचिव, महाराष्ट्र शासन, महसूल व वन विभाग मंत्रालय, मुंबई यांच्याकडील शासन निर्णय क्रमांक 2025 प्रक 3468 दिनांक 25 मार्च 2025 नुसार आदेशित केलेले आहे. त्या अनुषंगाने आज पाचोरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते भूषण अहिरे, उपविभागीय अधिकारी पाचोरा यांच्या उपस्थितीत गोंडगाव मंडळाचा दिनांक 26 मे 2025 वार सोमवार रोजी सकाळी 10 वाजता Bhadgaon तालुक्यातील गोंडगाव येथे समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सदर तालुक्यातील विविध कार्यालयांमार्फत स्टॉल लावण्यात येणार आहे. सदर शिबिरात सर्व संबंधित विभागातील सविस्तर माहिती देण्यात येणार आहे. तसेच लाभार्थ्यांना 7/12 उतारे, जात प्रमाणपत्र, उत्पन्न दाखले, डोमासाईल स्टेट KYC, नैसर्गिक आपत्ती अनुदान, घरकुल लाभार्थी, संजय गांधी लाभार्थी व इतर लाभांचे वितरण आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तरी सदरच्या कार्यक्रमासाठी तालुक्यातील जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थिती लावावी असे महसूल विभागामार्फत आज दिनांक 23 मे 2025 रोजी दुपारी 3 वाजता आवाहन करण्यात आले आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.